फक्त हातातली काठी मारली आणि इथे पाण्याचा जोरदार प्रवाह चालू झाला. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे इथलं पाणी वर्षाचे 12 महिनेही चालू असतं. वृक्ष कधी आला इथे? म्हणजे जुनाच आहे, म्हणजे महाराज होते तेव्हापासूनच आहे.
खूप खूप जुना आहे.
इथे महाराज ध्यान करायचे आणि समोर ही महाराजांची मूर्ती आहे. मस्त मूर्तीकडे बघून असं वाटतं की साक्षात महाराज आपल्याकडेच बघत आहेत.
काय नाही करणार.
कायच करत नाही ना. तुम्ही बघू शकता इथले प्राणीसुद्धा एकत्र राहतात. नॉर्मली कुत्रा मांजरांचं वैर असतं, पण इथे तुम्हाला तसं बघायला मिळणार नाही. महाराज, मला आपले चरित्र या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व भक्तजनांसमोर सादर करायचे आहे. मला बळ आणि आशीर्वाद द्या. ही गोष्ट आहे इसवी सन 18व्या शतकातली. मालवण तालुक्यातील बांदिवडे या गावाशेजारील मसुरे कोहळी गावी लक्ष्मी व नारायण नावाचे जोडपे सुखासमाधानात नांदत होते. नावाप्रमाणेच ते दोघे साक्षात लक्ष्मी नारायणासारखे जोडपे होते. दोघेही अतिशय धार्मिक वृत्तीचे होते. शंकराच्या मंदिरात जाऊन बेल फुले वाहून पिंडीला तासनतास मिठी मारून बसणे आणि आपल्या भावविश्वात रमण्यातच त्यांचा वेळ जात असे. आपल्या पोटी शंकराने जन्म घ्यावा म्हणून हे दोघेजण व्रतवैकल्यही करायचे. एका पहाटे त्यांना स्वप्न पडले. त्या स्वप्नात ते नेहमीप्रमाणे पिंडीसमोर ध्यानस्थ होते. तेवढ्यात मंदिरातील घंटा वाजू लागल्या. महादेवासमोरील नंदी उठून उभा राहिला. पिंडीकडे ते पाहतात तर तेथे पिंडी गायब होऊन तिथे त्यांची पत्नी शांतपणे झोपलेली त्यांना दिसली. तिच्या सर्वांगावर बेलाची पाने आणि फुले पडलेली त्यांना दिसत होती. तिच्या मस्तकावर शेषनागाने आपली फणा धरली होती. सारा गाभारा उधळून निघाला होता. त्या तेजाच्या प्रकाशाने त्यांना जाग आली. उठल्या उठल्या त्यांनी हे स्वप्न आपल्या पत्नीला सांगितले. महादेवाचा प्रसाद समजून दोघे आनंदात दिवस ढकलू लागले. पुढे काहीच दिवसात लक्ष्मीला दिवस गेले. साक्षात महादेवच आपल्या पोटी जन्म घेणार आहे याची त्यांनी खुणगाठ बांधली आणि 1872 ते 77च्या दरम्यान सौ व श्री नारायण यांच्या घरी एका गोंडस आणि अत्यंत तेजस्वी योगपुरुषाचा जन्म झाला. शिवाच्या साक्षात्काराने त्यांना हे दुसरे पुत्ररत्न झाले म्हणून त्याचे नाव शंकर ठेवण्यात आले. उद्योग व्यवसायासाठी श्री नारायण पंत आपल्या कुटुंबाला घेऊन मुंबईसाठी रवाना झाले.
शंकर आता मोठा झाला होता. त्याने मुंबईमध्ये काही कालावधीसाठी नोकरी केली व पुढे तो पारशी माणसाच्या गुद्द्यावर काम करू लागला. शंकरचे आता लग्नाचे वय झाले होते. सुमुहूर्त पाहून त्याचे लग्न माणगावातील एका सुस्वभावी मुलीशी लावण्यात आले. लग्न झाले, बरेच दिवस गेले, पण शंकरचे मन मात्र संसारात रमत नव्हते. तो एकांतात राहू लागला, हूडपणे वागू लागला. त्याचा परिणाम मातापित्यांवर होऊन ती दोघे मनाने खचली आणि निधन पावली. त्याच दरम्यान मुंबईत प्लेगची साथ सुरू झाली. त्यात त्याचे भाऊ भावजय देखील गेले. आधीच संसारातून त्याचे लक्ष उडाले होते. त्यातून आई वडील आणि भाऊ भावजय गेल्याने तो अगदीच उदासीन झाला. त्याची बायको देखील त्याला सोडून माहेरी निघून गेली. त्याच्याजवळ आता आपले असे कोणीच उरले नव्हते. आपण निष्पाप असूनही आपणास कोणीच कसे समजून घेत नाही, अगदी देवसुद्धा नाही, याचे त्याला आश्चर्य वाटले. जगात नक्की ईश्वर आहे का, असे त्याला प्रश्न पडू लागले. अशा विमनस्क मनस्थितीत तो इकडे तिकडे भटकू लागला. एवढ्यात त्याची गाठ बाबा अब्दुल रहमान या नाथपंथी सिद्धपुरुषासोबत पडली. बाबा हे मुस्लिम मोहल्ल्यात वस्तीला होते. लोक त्यांना याच नावाने ओळखीत, पण त्यांचे खरे नाव, जात, पात, धर्म याची कोणाला काहीच माहिती नव्हती. म्हणतात ना, परिसाच्या संगे लोह बी घडला, लोह बी घडला, सुवर्णाची झाला, अशी शंकराची स्थिती झाली. बाबाने शंकराच्या मस्तकावर हात ठेवला व त्याची कुंडलिनी शक्ती जागृत केली. त्या दिव्य स्पर्शाने त्यांना विदेह अवस्था प्राप्त झाली.
आपण आता नागझरीकडे चाललो आहोत, जिथे स्वामी महाराज आंघोळीसाठी येत असत. तर तुम्हाला आता मी nagzari दाखवतो.
श्री दत्तावतारी साटम महाराजांच्या आगमनापूर्वी दानोलीमध्ये पाण्याची तीव्र टंचाई होती. तेथील एकमेव विहीर nagzari जवळजवळ कोरडी झाली होती. श्री satam maharaj दानोलीमध्ये आले तेव्हा त्यांनी लोकांचे पाण्याअभावी होणारे त्रास, दुःख जाणले. लोकांचे हे दुःख सहन न होऊन ते nagzari विहिरीजवळ जाऊन उभे राहिले आणि आपल्या हातातील काठी त्यांनी जमिनीवर जोरात आपटली. त्याच क्षणी पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू झाला. त्यांच्या या अतर्क्य अवधूत लीलेने श्री साटम महाराजांवर लोकांचे प्रेम वाढले.
आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इथे. ही केसरीची नदी वाहत आहे इथे, बघा किती सुंदर वातावरण आहे.
हा जो मार्ग आहे तो देवसू ओवळी या गावात गेला आहे आणि हा जो मार्ग आहे तो amboli इथे गेलेला आहे, amboli घाट मार्ग. आणि हा मार्ग आहे तो आपला सावंतवाडी रोडला गेलेला आहे. नागझरीच्या पवित्र पाण्याला स्पर्श करून आपण आता महाराजांच्या निवासस्थानावर चाललेलो आहोत.
अण्णा केसरकरांचा हा वाडा. अण्णांवर महाराजांचा खूप जीव होता. महाराज प्रेमाने अण्णांना बाळकृष्ण, माझा बाळकृष्ण असे म्हणत असत. अण्णांनी महाराजांची अनेक वर्ष अगदी मनोभावे सेवा केली. त्याचबरोबर महाराजांच्या दर्शनाला येणाऱ्या अनेक भक्तांची देखील ते आत्मीयतेने काळजी घेत असत. सध्या अण्णांचे नातू श्री हेमंत केसरकर अत्यंत मनोभावे येण्या जाणाऱ्या सर्व भाविकांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देतात.
हा महाराजांचा ओरिजिनल फोटो आहे. समोर महाराजांचा गुरूंचा फोटो आहे आणि इथे महाराज आराम करायचे.
वाड्यातील प्रत्येक भिंतीवर महाराजांचे सुबक असे फोटो लावण्यात आलेले आहेत.
महाराज जिथे ध्यान करायचे, ध्यानाला बसायचे, आपण आता तिथेच चाललो आहोत. वाड्याच्या मागच्या बाजूनेच ही वाट गेलेली आहे. तुम्हाला मी आता दाखवतो. मागे नदी आहे, त्याचा खळखळाट तुम्हाला ऐकू येत असेलच. हे बघा, महाराज इथे बसायचे, इथे महाराज ध्यानाला बसायचे. ही महाराजांची बैठक आसन आहे आणि महाराजांची तेजपुंज मूर्ती.
पेळी जशी तशी ठेवलेली, पेळी जशाक तशी ठेवलेली आहे.
आपण आता महाराजांच्या समाधी स्थळाकडे चाललो आहोत. आजूबाजूला ही बघा, ही दुकानंही आहेत, danoli बाजारपेठ.
महाराजांनी आंबोलीच्या जंगलात घोर तपश्चर्या केली. तपस्या पूर्ण झाल्यावर महाराज इसवी सन 1910च्या सुमारास सावंतवाडी येथे फिरत फिरत आले. त्यावेळी तेथील गाडीवान त्यांना जेवण देत असे. साधारण 1914 ते 1916च्या दरम्यान ते वाडीहून दानोलीस येऊन राहिले. निवाऱ्याचे निश्चित स्थान या वेळेपर्यंत तरी नव्हते. कधी जंगलात तर कधी गोठ्यात ते अंतर्मुख अवस्थेत पडून असायचे. याच काळात महाराजांच्या अतर्क्य लीलांनी ते महान सिद्धपुरुष असल्याची लोकांना प्रचिती येऊ लागली. सावंतवाडीचे राजे श्रीमंत बापूसाहेब यांनाही याची प्रचिती आली. 1924 सालापूर्वी 2-3 पिढ्या सावंतवाडीतील राजघराण्यातील पुरुषास राज्याधिकार मिळाले नव्हते. ते समर्थांची भेट झाल्यापासून अवघ्या एका वर्षाच्या आत त्यांना मिळाले. तेव्हापासून ते महाराजांचे निस्सीम भक्त झाले. इसवी सन 1919 साली वसईत श्री अण्णाबुवा वसईकर नावाचे भाविक गृहस्थ होते. त्यांस दृष्टांत झाला. दृष्टांतात साक्षात दत्तप्रभूंनी त्यांना सांगितले की दानोलीस जा, तिथे तुला दत्तस्वरूप पाहायला मिळेल. दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे ते दानोलीस आले. आल्या आल्या समर्थांशी गाठ पडली. अण्णाबुवांना पाहून महाराज म्हणाले, तू आलास तर आटोप तुझी पूजा झटपट, मला दशवचनातून मुक्त होऊ दे. महाराजांच्या तोंडून हे ऐकताच क्षणाचाही विलंब न लावता महाराजांच्या चरणावर अण्णाबुवांनी आपले मस्तक ठेवले. त्यांनी महाराजांच्या डोक्यावरील वाढलेला जटाभार काढला. हे सर्व महाराजांनी करू दिले. नंतर त्यांना स्नान घालून भस्माचा तिलक लावण्यात आला, गळ्यात हार घालण्यात आला व त्यांचा फोटो देखील काढला. त्यावेळेपासून ते महाराजांचे निस्सीम भक्त झाले. त्या काळात दानोलीला पंढरपूरचे महात्म्य प्राप्त झाले. महाराजांचा वर्ण तांबूस होता. पिळदार शरीरयष्टी, तेजस्वी डोळे, 4-5 फूट उंची, जणू वामनमूर्तीच वाटायची. त्यांचा आवाज देखील मधुर होता. ते सर्व भाषांमधून बोलायचे. प्रथमदर्शनी त्यांची कोणावरही छाप पडत असे. राजा, गरीब, श्रीमंत, भिकारी, स्त्री, पुरुष असा भेदभाव त्यांनी कधीच केला नाही. ते सर्वांशी समानतेने वागायचे. त्यांचा आहार निश्चित नसायचा. कधी काही खात तर कधी काही न खाता झोपून राहत असत. विश्वामध्ये घडणारी कोणतीही घटना ते दानोलीमध्ये बसून सांगत असत. त्यांची इच्छा नसेल तर फोटो देखील आश्चर्यकारकरित्या कोरा निघे. याचा अनुभव ख्यातनाम कला महर्षी कैलासवासी बाबूराव पेंटर यांनी देखील घेतला होता. त्यांच्या अनेक आठवणी, चमत्कार कोकणातल्या घराघरात अजूनही ऐकायला मिळतात. सेवा करतो तो मेवा खातो. danoli येथे सेवापरायण भक्ताला ईश्वरकृपेचा मेवा मिळतोच मिळतो, तसेच प्रचितीही येते.
देह ठेवतानाही या सिद्ध सत्पुरुषाने अनेक चमत्कार केले. डॉक्टर भडकमकर सारख्या ज्येष्ठ डॉक्टरांनीही हात टेकले. महाराज गेले म्हणून जाहीर करावे तर महाराज बोलू लागत. निर्वाणीच्या वेळी त्यांनी सर्वांना सांगितले की रडू नका, मी देह ठेवला तरी कुठेही जात नाही. जिथे माझे स्मरण कराल तिथे मी आहे, मी येतो, असे बोलून दिनांक 28 मार्च 1937 रोजी महाराजांनी देह ठेवला. महाराज देहरूपाने जाऊन आता बरीच वर्षे झाली, तरी अजूनही शरण येणाऱ्या प्रत्येक भक्तांची संकटे महाराज आपल्या शिरावर घेऊन त्यांचे कल्याण करतात. त्यांना आपल्या कृपाप्रसादामध्ये चिंब भिजवून टाकतात. श्रद्धेने श्री gurucharitr पारायण करणाऱ्यांची संकट, दुःख, क्लेश सारं काही स्वामी महाराज हरण करतात आणि त्यांना ईश्वर कृपेचा अनुभव प्राप्त करून देतात. आपणही या पवित्र स्थळी एकदा नक्की या. महाराजांचे चरण स्पर्श करा. त्यांच्या डोळ्यातील करुणा अनुभवा. हा अनुभव फक्त ऐकण्यात नाही, तो प्रत्यक्ष जाणण्यात आहे. त्यांच्या सानिध्यात राहण्यात आहे. त्यांच्या मायेच्या स्पर्शात आहे. चला तर महाराजांच्या दिव्यचरणी नतमस्तक होऊया. श्री समर्थ सद्गुरू Satam maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त.